आजची recipe आहे बेसनाचे लाडू. आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन अडी दोन ते अडीच चम्मच मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि गावरान आहे त्यामुळे साजूक आहे. आणि त्यामध्ये मी तूप गरम झाल्यानंतर मी साजूक तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ ॲड केलेलं आहे. एकसारखं परतून घ्यायचं. आणि खरं तर आता पाऊस येतो आहे आणि दोन चार दिवस झाले तर अजिबात पाऊस उघडत नाही आणि मुलांचा हट्ट, मम्मी काहीतरी वेगळं करून दे. म्हणलं चला मग छान साजूक तुपामध्ये बेसन पीठ छान रवाळ भाजून घ्यायचं. आता महाराष्ट्रीयन म्हणल्यावर काहीतरी जुगाड करायलाच हवं. लाईट नाही आहे आज. आता परत साजूक तूप टाकते आणि एकसारखं भाजून घेते. बघा खूप छान. जोपर्यंत बेसनामध्ये तूप आणि तुपामध्ये बेसन जोपर्यंत एकत्र होत नाही तोपर्यंत हलक्या हाताने भाजायचं. आज तर लाईट नाही आहे, मग काय आज साखर खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. छान आईची आठवण आली आणि त्यामध्ये मी दोन वेलच्याही टाकल्या साखरेमध्ये आणि बारीक करून घेतली. आईच्या काळामध्येही मिक्सर नव्हतं तर आई अशीच करायची. चला असो, आता लाईट नाही म्हणल्यावर काय, छान भाजून घ्यायचं. आणि मुलाचा हट्ट, मुलांना असं वाटतं काहीतरी वेगवेगळे पदार्थ खायला असावंच. आणि आता छान भाजून घ्यायचं
मम्मी झाली.
आणि थोडं पाणी शिंपडून घ्यायचं बेसनावरती आणि परत एकसारखं भाजून घ्यायचं. गॅस कमी करून आता तूप होतं थोडं ते गरम करून परत त्यामध्ये ॲड केलं. एकसारखं भाजून घ्यायचं. जास्तही तूप नाही, कारण की जेव्हा थंड होतं तूप तेव्हा, जेव्हा बेसन पीठ थंड होतं तेव्हा तूप सोडतं. आता छान भाजून झालेलं आहे, घरभर सुगंध पसरलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे बेसन काढून घेते आणि ही साखर मी बारीक केली होती खलबत्त्यामध्ये, ती आपण यामध्ये चाळणीने चाळून घेणार आहे, कारण की जास्त बारीक झालेली नाही आहे, कारण की छोटा खलबत्त्या आहे त्यामध्ये, त्यामुळे जास्त नाही. आणि मग चाळून घेतली, एक सारखी एकजीव करून घ्यायची.
खूप चविष्ट भन्नाट असे बेसनाचे लाडू होतात. आहा हा, स्वादच. असे छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं. अजिबात पाणी नाही, तूप नाही, परत काही नाही, साखर. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बेसनाचे लाडू बघा किती छान झालेले आहेत तयार, न त्याला काही लावता, गावरान तुपात. आणि घरच्या खेडेगावातलं जेवण म्हणजे अप्रतिम असतं आणि कोणतंही साहित्य करायचं म्हणलं घरच्या पदार्थामध्ये खूप छान होतात. आणि कोणतीही वस्तू असू द्या आणि पदार्थ एक नंबरच असे खूप छान झालेत आणि मुलांना खूप आवडले. या मग बेसनाचे लाडू खायला.